आज?
बावऱ्याबद्दल सांगायचं म्हणजे झालं तर ही गाडी आमची एका मैदानात बुलेटला पडली होती, त्यानंतर आज ही गाडी गुलालात राहिली.
अच्छा, आणि दादा आता वडकी मैदान आहे, म्हणजे हे दत्त जयंतीचं मैदान आहे, तर आज म- गट पण गट सेमी आणि फायनल म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये झाली, या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगताल वडकीच्या?
नवीन वर्षाची सुरुवातच चांगली झाली. वडकीकरांनी चांगलं एकदम मस्त मैदान भरवलं. अशी मैदान होणं काळाची गरज आहे, नाही तर ते दहा दहा हजार वाटायला येतात आणि घरी जायला लागतं.
अच्छा दादा, आणि दोन हजार तेवीस तर आपल्या बकासूरने गाजवलं आणि दोन हजार चोवीस हे मैदान आहे आणि यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे, तर काय सांगताल, दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात चांगली झाली आपली?
नाही, सुरुवात चांगली झाली. आता बैल पण जरा मुंबईमध्ये पण जरा ते बाटली वगैरे मारली राजाच्या पायाखाली, द्वारावर वगैरे झाला नाही तर त्या दिवशीच आपली बिनजोड झाली असती.
अच्छा, म्हणजे त्या दिवशी हां त्या दिवशी दादा ते व्हिडिओ वगैरे पण सगळीकडे व्हायरल झाले, नक्की काय झालं होतं मुंबईमध्ये तिथं?
पण त्यांनी आज इकडं दाखवून दिलं. हा, गाडी काय आलं, जर बैलावरती प्रेम आहे या राजावरती, पब्लिक असं फाटी देऊन उभं राहिलं होतं, बैलांना पळता आलं नाही. आणि ते झालं झालं निकालावरती देवदगडा कशी त्या राजाच्या तोंडावर बाटली मारली, ती बाटली पक्काच्या पायाखाली आली. तिथं गाडी थोडी डिले झाली, त्याच्या तेवढ्यात ती गाडी सरून निकाल घेतला आणि दोरा ऑलरेडी ओढून धरला होता.
अच्छा दादा, आणि दोन हजार चोवीस त्याची सुरुवात चांगली झाली. दुसरी गोष्ट म्हणजे पुसेगावचं मैदान जवळ आले आणि त्या पुसेगावच्या मैदाना अगोदरच आपल्या बकासूरने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, मग हे शुभ पु- पुसेगावच्या मैदानासाठी हे आपल्याला एक चांगला शुभ संकेत आहे, तर काय सांगताल दादा त्याबद्दल?
शुभ संकेत म्हणलं तर बैलाला बैल पुरले की बैल कुठे बी कुठल्याही मैदानात जाणार, कुठे बी पळून. बैलाला बैल नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. बैलाला कुठलाही बैल पुरू द्या, बैलगाडी ओढून लावणार तर लावणार.
अच्छा दादा, आणि मी पुढची गोष्ट म्हणजे आता पुसेगावचं मैदान आहे, तर पुसेगावच्या मैदानासाठी कशी तयारी चालली आपल्या बकासूरची?
अजूनपर्यंत काय पायरा झालेला नाहीये.
हां,
आज जी बैल चांगली पडली त्यातला एखादा बैल घालून आपण ती ही गाडी बघायची. बघ म्हणजे पायरा आजच्या आज होणार पुसेगावचा.
आजच प- पायरा होणार.
हा, आज होणार.
अच्छा, आणि जे आता हे बकासूर प्रेमी सगळे आलेले आहेत, खास बकासूरला बघण्यासाठी आलेले आहेत, तर त्या बकासूर प्रेमीबद्दल काय सांगतो दादा?
हो, बकासूरच्या प्रेमीबद्दल म्हणजे जीवापाड प्रेम करतात ते त्याच्यावर. सकाळी ऊन कळत नाही का गारठा कळत नाही काय, सकाळी निघतात टू व्हीलर टू व्हीलरवर किती जण लांबून येतात, एवढं प्रेम करतात बैलावर.
अच्छा दादा, म्हणजे एवढं प्रेम आहे की आम्ही युट्यूबवर सोशल मीडियावर बघतो की लोक अक्षरशः बकासूर आला की जेवत नाहीत, तर काय एवढं प्रेम काय बकासूरवर?
नाही त्या दिवशी त्या दिवशी सासवडला बैल पडला ना, त्यानंतर म्हणजे एवढे फोन आणि एवढे की अक्षरशः बारीक पोरं म्हणा रडत होते डायरेक्ट, महिला वगैरे घरात म्हणजे नाही का फोन करत होते लागले का जास्त, पण त्याला काय एवढं लागलं नव्हतं. तो मुद्दाम पडला होता कारण त्याला वाटलं की पुढच्या चाकात आपण गुतल, त्याच्यामुळे तो मुद्दाम पडला होता खाली, थोडं खर्चटलं होतं फक्त.
अच्छा, म्हणजे दादा आता हां,
पण एवढं प्रेम बघून ना खरंच लय म्हणजे आनंद झाला त्या दिवशी.
म्हणजे लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद त्याच्यामुळे आपला बकासूर लवकरात लवकर रिकवर झाला असं म्हणू शकता तुम्ही.
फार नवस केलं ते लोकांनी त्या दिवशी, बका बकासूर लवकर बरा व्हावा, त्याला काही झालं नाही असं तर बरंच फोन लावून विचारत होते.
हां. अच्छा दादा, आणि आता पुसेगावचं मैदान जवळ आलंय, पुसेगावचं मैदान म्हणजे मागच्या वर्षी सोन्यासोबत आपला बकासूर पळाला आणि त्या मैदानामध्ये आपला हिंदकेसरी झाला आणि तुम्ही म्हणले होते की बकासूरला तुम्हाला सात वेळा हिंदकेसरी करायचंय, तर पुसेगावच्या मैदानाबद्दल काय सांगता दादा तुम्ही?
हां,
तुमच्या शब्दात सांगा पुसेगावच्या मैदानाबद्दल.
पुसेगावचं मैदान यावेळेस चांगलं होईल, मागच्या वेळेस झालं तसंच. बैलाला बैल पुरला तर आपण तिथं करणार. आपण म्हणत नाही छाती ठोकून की आपला बैल एक नंबर करणार, पण बैलाला बैल पुरला की बरेच जण आता म्हणतात की मी एक नंबर करणार, मी एक नंबर करणार, पण ते नशिबाचा खेळ आहे. आठ पायाचा माळा आहे तो, कधी काय बिघडू शकतं. मोर कायम म्हणतात कोणी इथं छाती ठोकून सांगायचं नाही उद्या तिथं, की आज जे म्हणतात मी उद्या एक नंबर करणार, तिथं जाऊन गटाला मार खाते.
ठीक आहे दादा. अच्छा, आणि या मैदानामध्ये दादा बकासूरने प्रथम क्रमांक मिळवला नव्हता आणि आज तो मिळवला, तर काय सांगतो त्याच्याबद्दल?
आनंद आहे ना, खूप आनंद आहे.
ठीक आहे दादा, तुम्हाला आणि बकासूरला आणि जे सर्व शर्यत प्रेमी आहेत बकासूरचे सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.